रुपये कम नहीं होगा, मैं खुद खाली करूंगा.
कुठली दादा शाहू?
ऐसा नहीं है डाले पे 20-30 खाली हुए हैं, ये बात ध्यान रख.
करंजवन डॅम.
हाँ,
नाही हो, 621 मी काय सांगा तुम्ही?
एक रुपया कम नहीं होगा, बात ध्यान रख मेरे वाले पे. ऐसा नहीं मैं तेरे को इधर से ले जाऊं और वहाँ 20 रुपये गांड मारूं वाला काम ना है, 30 रुपये गांड मारूं वाला काम ना है मेरा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karnnikhade आपल्या farmasset यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, दुपारचे वाजले 4:30 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. मित्रांनो, दररोजच्या तुलनेत बऱ्यापैकी आवक आज बऱ्यापैकी आली. बघू मंडीमध्ये जाऊन काय आहे आजची सरासरी लेवल काय निघेल 20 किलोसाठीची. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चाला, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळतील. मित्रांनो, तर चला वेळ न घालवता आपण मंडीत जाऊन शेतकऱ्यांशी आणि व्यापाऱ्यांशी चर्चा करून आजचा बाजारभाव जाणून घेऊ. मागितलंच नाही.
आता चालू आहे.
कुठला माल आहे आपला? आहेरगावचा आहे का? आवरत आले प्लॉट?
नाही, आता चालू आहे.
नवीन चालू. व्हरायटी
व्हरायटी ये कीर्तिमान.
कीर्तिमान. ठीक आहे. आपली काय अपेक्षा का, काय भाव जायला पाहिजे आज?
550-600 रुपये झाले.
5.5-6 पर्यंत जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल चालेल. काय सरासरी काय वाटते मंडी बघितली का तुम्ही?
मंडी 6.25 पर्यंत चालू आहे.
सुपर मालाला. ओके, चालेल चालेल. काय हो मागितलं दादा आज?
अजून नाही माहिती, इतका झाला.
मागितलंच नाही. ठीक आहे. आज इतक्यात आले का तुम्ही? कोणतं गाव आपलं? ओजस. ठीक.
एक मिनिट, आम्ही चाल राहू दे.
काय भाव मागितलं दादा आज?
5 रुपये मागितलं होते नी, 500 रुपये.
500 रुपयांनी मागितला. दिला नाही का अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा आपली?
आमची 550 रुपये अपेक्षा आहे.
550 पर्यंत जायला पाहिजे. कुठली का माल आहे आपला?
बहादुरी.
तेच गाव बहादुरी.
तीसगाव बहादुरी.
व्हरायटी कोणती दादा ही?
ती एक आर्यमान आहे आणि ती एक इरियान आहे.
हां, इरियन. कोणती इरियन? नवीनच आहे आता.
आर्यन की इरियान आहे.
ठीक आहे, चालेल चला. नवीन चालू आहे प्लॉट?
कीर्तिमान कीर्तिमान असेल.
काय चालू आहे शेट मंडी काय निघाली आजची सरासरी?
काय नाही मागितलं हा 5 रुपये ना.
500 रुपयांनी. ठीक आहे. सरासरी काय चालू आहे आता?
खाली व्हायचं वट खाली 6 रुपये.
6 पर्यंत. ठीक आहे, चालेल चालेल. ओके, धन्यवाद. काका, काय भाव मागितला आज?
मागे 521, 550, 51 पर्यंत.
551 पर्यंत मागितला. दिला नाही का अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा आपली?
601.
600 पर्यंत जायला पाहिजे.
अपेक्षा आहे.
शेट, आपली काय अपेक्षा आहे?
आपली कमी अपेक्षा, आपलं 400च भेटलं तर भारी काम होईल.
400 पर्यंत भेटायला पाहिजे.
हा, पुढं मार्केट नाही, काय करणार त्याला?
मग तुम्हाला बारीक माल घ्यावा लागेल 400 मध्ये.
बारीकच आहे ना, कुठं मोठा माल आहे? अहो, मोठा माल ऐकत तुम्ही पहा ना, ते मोबाईल मध्ये मोठा दिसतो, याच्यात पण चांगला मीडियम मध्ये दिसतो ना.
बरोबर. मीडियमच आहे. व्यापाऱ्याला सगळाच मीडियम दिसत हो का? शेट, का काय भाव मागितला आज? कुठला मालिक काका? काय भाव मागितला आज? 550 रुपये. राईस शेटने मागितला का? ठीक आहे, चालेल. व्हरायटी कोणती काका? सगळी. आणि ही कोणती? योगी.
225. ठीक आहे. नवीन चालू प्लॉट? किती तारीख लागवड होते? August, September. ठीक आहे, चालेल. RS काय मंडी काय चालू आहे आपले?
600, 625.
खाली होने वाला, खाली होने वाला बताओ.
खाली होने वाला 600.
600 रुपये. काका, काय भाव मागितला आज?
जांबुटक्याचा माल आहे.
आज काय भाव मागितला?
5.5.
5.5 पर्यंत मागितला. दिला नाही का अजून?
नाही देणार.
लोकलला मागितला, गुवाहाटीला?
लोकलला.
लोकलला. आपली काय अपेक्षा आहे काका?
माझी 600.
600 पर्यंत जायला. व्हरायटी कोणती? व्हरायटी योगी 35.
योगी 35.
ग्राफ्टिंग आहे का? ठीक आहे, चालेल चालेल. मित्रांनो, सध्याची मंडी परिस्थिती, दोन लाईनीची आवक निम्म्यापर्यंत झाली. आता जवळपास 4:30चा टाईम आहे. दोन लाईनीची आवक पूर्ण आहे निम्म्यापर्यंत. बघू अजून शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना विचारून बघू. सरासरीची मंडी बऱ्यापैकी चालू दिसते मित्रांनो आपल्याला 5.5-6 पर्यंत. बघू अजून शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना विचारून बघू सरासरी काय चालू आहे अजून. कुठला माल दादा?
पिंपरखेड.
पिंपरखेड. काय भाव मागितला आज?
तो मागितलं 550 पर्यंत.
550 पर्यंत. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आज आपले?
अजून 10-20.
10-20 इकडे तिकडे व्हायला पाहिजे. 575 पर्यंत जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल. SKS.
एक रुपये कम नहीं होगा, मैं खुद खाली करूंगा.
कुठली दादा शाहू?
ऐसा नहीं है दाले प्याले 20-30 खाली हुआ, ये बात ध्यान रख.
करंजवन डॅम.
हाँ,
नाही हो, 621 मी काय सांगतो नाही.
एक रुपया कम नहीं होगा, बात ध्यान रख मेरे वाले पे. ऐसा नहीं मैं तेरे को इधर से ले जाऊं और वहाँ 20 रुपये गांड मारूं वाला काम ना है, 30 रुपये गांड मारूं वाला काम ना है मेरा.
गान तो मैं भी नहीं मारूंगा.
कितनी है?
5.5, हा 250.
काय भाव मागितला दादा?
ते 550.
550 रुपये लोकल. आपली काय अपेक्षा दादा?
हा मोठा माल मागू राहिले 550, मागू राहिले 450.
हां,
तो त्याला पाहिजे 500 रुपये ना, याला पाहिजे 600 रुपये.
650 पर्यंत जायला पाहिजे. माल कुठला आपला?
बहादुरीचा.
बहादुरी. नवीन चालू आहे प्लॉट ही?
आता चौथा पुढे.
चौथा कुठं. व्हरायटी कोणती दादा ही?
ही आर्यमान नाही, योगी 35.
योगी 35. ठीक. कस काय वाटतं योगी 35 का आर्यमान बेस्ट?
योगी 35 चांगली.
लेटला.
हा.
ठीक, चालेल चालेल. कुठला माल दादा? मावडीचा. का भाव मागितला आज? आता आले का? ठीक आहे, चालेल. काय भाव मागितलं दादा आई आणि शाहू?
ती 550 600 पर्यंत मागे.
व्हरायटी कोणती?
ही 1057 आहे.
550 600 पर्यंत चालू आहे. आणि शाहूला?
शाहू 750 पर्यंत मागितली, 800 पर्यंत यायची.
800 पर्यंत. आपली अपेक्षा आहे 750ने मागितली.
हा, 725 750 पर्यंत मागितली, पण 800च्या ह्यापेक्षा बस.
प्लॉट कधी लागला होता? लागवड 10 सप्टेंबर.
प्लॉट हा 10 सप्टेंबर.
लेटमध्ये कसं काय चालली?
लेटमध्ये चांगली ना, लेटमध्ये पण चांगली बरे, हा ॲव्हरेज बरं निघते बस.
हां, बऱ्यापैकी ॲव्हरेज निघालं. ठीक आहे, चालेल चालेल.
मीडियमला काय भाव मागितला आज? आता आले का? गाव कोणतं आपलं? वावी ठुशी, करंजोन डॅम. काय भाव मागितला आज आपला?
500 550 मागू राहिले.
500 550 पर्यंत. आपली काय अपेक्षा दादा?
581.
581 पर्यंत जायला पाहिजे. प्लॉट नवीन चालू आहे का आवरत आल्या?
नवीन आहे, काहीच नाही.
ठीक आहे, चालेल. व्हरायटी कोणती कोणती आहे आपल्याकडे?
आपली 2383 आहे, 1517 आहे. आमचा माल नाही ना आज पट्टा.
चालेल, सगळं आपलाच आहे का? हा, karnnikhade. मग टाकू. काय भाव मागितला दादा आज?
571.
571 पर्यंत मागितला. दिला नाही का अजून?
नाही ना अजून.
काय अपेक्षा दादा आपले?
600 625.
600 625 पर्यंत. व्हरायटी कोणती कोणती दादा आपल्याकडे?
ही योगी 35 आहे आणि ती
हां, योगी 35. ग्राफ्टिंग आहे का?
नाही नाही, साधी.
साधे आहे. ठीक आहे. ॲव्हरेज निघू राहिले प्लेटमध्ये?
हो.
कसं काय मला परिस्थिती कसं काय प्लॉटची सध्या?
चांगली.
बऱ्यापैकी. अजून किती दिवस चालतील?
अजून एक महिना.
एक महिना. ठीक आहे, चालेल चालेल. भावात समाधानी आहे का? वाढायला पाहिजे अजून?
नाही, पाच एवढंच.
सरासरी राहायला पाहिजे. ठीक, चालेल चालेल. धन्यवाद.
लोकल मंडी अच्छे माल 500 525 रुपये में खाली हो रहे हैं.
500 525 में खाली हो रहे.
इधर से 550 की पावती दे रहे हैं, उधर जाके 20-30 रुपए कम कर.
और मीडियम माल?
मीडियम माल, जूने माल 300 325, नए माल 400.
450. ठीक, ओके, चलेगा.
हाँ, 400 425.
धन्यवाद. काय भाव दिला आज? 601,
600.
601 रुपये. काका, आपली काय अपेक्षा आहे आजची?
और
जाऊ ना आता, शेट दिलं म्हणतं जावंच लागेल.
जावंच लागलं आता. काय मंडी सरासरी काय टिकल का नाही बिडून पुढं?
मैं टिकल ना, अभी 15 दिन और टिकल.
वाढेल का कमी होईल आता?
नहीं, इतना चलेगा 500 से 600.
500 600. ठीक आहे. प्लॉट आवरत आले काका आता का बऱ्यापैकी अजून?
हा, 15 एक दिवस गॅप बसल आता आहे.
हा ना, ठीक आहे, चालेल, चला. ओके, धन्यवाद.
धन्यवाद जी, धन्यवाद.
ओके, ले लिया है, उनका भी ले लिया है. आपकी कोई इच्छा है कि बोलने की? कोई इच्छा हो तो बोला.
है, जब रेट है तो क्या इच्छा है, चल रहा है, चलने दो.
नहीं नहीं, फिर नहीं तो बढ़िया होगा कोई रेट तो अच्छा ऐसा.
हाँ.
मित्रांनो, आजचा आत्ता बऱ्यापैकी माल यायला सुरुवात आहे आणि मालाच्या आत्ताची जवळपास निघाली मंडी जवळपास 600 रुपयेपर्यंतची हायेस्ट मंडी आपल्याला बघायला मिळाली गुवाहाटी मालासाठी. त्यापेक्षा जे मित्रांनो जे लोकल माल आहे, लोकल माल चालू आहे सरासरी 350 400 रुपयापासून तर 550 रुपयापर्यंतचे लोकल सुपर माल आहे नवीनमधले. त्याच्यामध्ये मीडियम माल आहे मित्रांनो, जुने माल, जे जुने माल आहे मीडियममध्ये ते चालू आहे 350 ते 400 रुपयेपर्यंतचे मीडियम माल चालू आहे. अशा प्रकारे 20 किलोसाठीचा बाजारभाव आत्ता पिंपळगावबसवंत मार्केटमध्ये चालू आहे. मित्रांनो, तुमच्याकडे आजचा टोमॅटोला काय बाजारभाव निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका मित्रांनो, आणि आपल्या शेतकरी बांधवांना सुद्धा शेअर करा. मंडीची परिस्थिती.